Shree Swami Samarth. मित्रांनो, 30 नोव्हेंबर 2024 म्हणजे शनिवारी कार्तिक दर्श अमावस्या तिथी येत आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं की शनिवारचा दिवस भगवान शनिदेवांचा असतो आणि जर शनिवारी दर्श अमावस्या आली तर तो दिवस अधिक शुभ मानला जातो. या दिवशी करण्यात आलेलं 2 लवंगा आणि एका वाटी मोहरीच्या तेलाचं उपाय कधीही निष्फळ जात नाही. जर तुम्ही कार्तिक महिन्यात हा उपाय केला नसेल तर हा उपाय करण्यास विसरू नका, कारण या दिवशी एका वाटी मोहरीचे तेल आणि लवंग यांचा उपाय तुम्ही नक्कीच करायला हवा. मित्रांनो, हा एक असा उपाय आहे ज्यामुळे तुम्हाला इतर कोणत्याही उपायांची गरज राहणार नाही. हा सर्वात मोठा आणि प्रभावशाली उपाय आहे. आज आम्ही तुम्हाला हा उपाय अगदी व्यवस्थित समजावून सांगणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा उपाय समजण्यासाठी तुम्हाला इतर कोणत्याही व्हिडिओची गरज लागणार नाही. तर चला मित्रांनो, उपाय सुरू करूया. बघा, हा दिवस इतका खास आणि महत्त्वाचा असतो की कधी कधी मोठमोठ्या पूजापाठ आणि अनुष्ठानांनी ज्यांच्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या 30 नोव्हेंबर 2024 म्हणजे शनिवारी दर्श अमावस्या तिथीच्या दिवशी एका छोट्या उपायानेच पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना याचे फळ नक्कीच मिळाले आहे. जर तुम्हालाही हा उपाय शनिवारी करायचा असेल तर आधी हा उपाय व्यवस्थित समजून आणि ऐकून घ्या, त्यानंतरच करा. तुम्हाला या उपायाचे फळ नक्कीच मिळेल. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा समस्या असतील त्या दूर होतील. तुम्हाला जरी कारण माहीत नसलं तरीही त्या समस्येचं कारण काहीही असू शकतं, जसं पितृदोष किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष, आणखी खूप प्रकारचे दोष असू शकतात. पण हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या दोषांचं कारण शोधण्याची गरज नाही. शनिवारी फक्त एका वाटी मोहरीचं तेल आणि लवंग हा उपाय करा. हा एक असा उपाय आहे ज्याला जर एखाद्या विशेष दिवशी केलं तर त्या विशेष दिवसाचा परिणाम तर मिळतोच, शिवाय त्याचं अधिक मोठं आणि लवकर फळ देखील मिळतं, कारण तुम्ही हा उपाय खूपच महत्त्वाच्या आणि विशेष दिवशी करत आहात. मित्रांनो, 30 नोव्हेंबर 2024 म्हणजे शनिवारी दर्श अमावस्या तिथीचं खूप मोठं महत्त्व आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक वाटी मोहरीचं तेल आणि लवंग यांचा उपाय समजावून सांगणार आहोत. हा उपाय केल्याने तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना असतील, समस्या असतील किंवा तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या अडचणी असतील त्या दूर होतील. जर तुम्हाला धनप्राप्तीमध्ये अडचण येत असेल, तुमच्या घरात पैशांशी संबंधित समस्या सतत सुरू असतील, तुमचा व्यवसाय किंवा नोकरी चांगली चालत नसेल ज्यामुळे घरात सतत आर्थिक समस्या निर्माण होत असतील, घरातील कोणी सदस्य सतत आजारी असेल किंवा कुटुंबात सतत भांडणं होत असतील, तर जेव्हा तुमच्या जीवनात अशी परिस्थिती निर्माण होते की तुम्ही रुपये खर्च करण्यापूर्वी अनेकदा विचार करता, तेव्हा तुम्हाला एका वाटी मोहरीचं तेल आणि लवंग यांचा हा विशेष उपाय करायला हवा. हा उपाय तुमच्या सगळ्या समस्या फक्त 7 दिवसांत दूर करेल.
तर चला या विशेष उपायांबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी जे माझे प्रिय मित्र आणि बहिणी आज पहिल्यांदाच या चॅनेलवर आले आहेत किंवा ज्यांनी आज पहिल्यांदा माझा आवाज ऐकला आहे, जर तुम्हीही महादेवाचे खरे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव. पहा, बरेच लोक या उपायाबाबत विचारतात की शेवटी हा उपाय आपण कोणत्या वेळेस करायला हवा, सकाळच्या वेळेस की संध्याकाळच्या वेळेस? तर बघा, हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेस करू शकता आणि संध्याकाळच्या प्रदोष काळातही करू शकता. आता जर तुम्ही विचाराल की या दोन लवंगाच्या उपायासाठी सर्वात उत्तम वेळ कोणती असेल, तर आम्ही तुम्हाला सांगतो की हा उपाय तुम्ही संध्याकाळी केल्यास अधिक चांगला परिणाम मिळेल. बाकी जर सकाळच्या वेळेस केला तरीही काही अडचण येणार नाही. चला आता उपायाकडे जाऊया. पहा, पूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि ऐका, त्यानंतर उपाय करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला लवंगाच्या त्या उपायांविषयी सांगणार आहोत जे खूप सोपे आहेत पण अत्यंत लाभदायक आहेत. हे उपाय जर तुम्ही शनिवारी म्हणजे आजच्याच दिवशी 2-4 मिनिटे काढून केले तर समजून घ्या की तुमच्या जीवनात आनंद आणि अपार यश येईल. तुम्ही ज्या कार्याची सुरुवात कराल त्या कार्यात तुम्हाला यश मिळेल. मित्रांनो, तंत्रशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात लवंगाला खूपच श्रेष्ठ मानले गेले आहे. असं म्हटलं जातं की लवंगाचा उपाय जर योग्य दिवशी योग्य मुहूर्तावर केला तर तो कधीही अपयशी ठरत नाही. लवंगाचा उपयोग खूप प्रकारच्या पूजा अर्चांमध्ये केला जातो. जर लवंगाचा उपयोग केला गेला नाही तर त्या पूजा अर्धवट मानल्या जातात. मित्रांनो, जिथे लवंग तुमच्या आरोग्यासाठी खूपच चांगली मानली गेली आहे, तिथेच ज्योतिषशास्त्रातही लवंग खूप प्रभावी मानली गेली आहे. असं म्हटलं जातं की लवंगाचा योग्य उपाय एखाद्या व्यक्तीच्या बंद नशिबाचे कुलूप लगेचच उघडू शकतो. लवंगाचे उपाय खूपच सोपे असतात, फक्त त्यांना योग्य वातावरणात करणे गरजेचे असते. मानून चला, तुमच्या जीवनात कितीही मोठी समस्या असो, कितीही अडचणींनी तुम्ही ग्रासलेले असाल, तरीही लवंगाचे उपाय तुम्हाला सर्व दुःखांपासून मुक्ती देतात. लवंगाच्या उपायांमुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढते. मित्रांनो, लवंगाच्या त्या उपायांविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ज्यांचा उल्लेख धर्मशास्त्र, तंत्रशास्त्र आणि अनेक शास्त्रांमध्ये केला गेला आहे. मित्रांनो, खात्री बाळगा, हे उपाय खूपच सोपे आहेत. जर तुम्ही हे केले तर मानून चला की तुम्ही कोणत्याही समस्येमध्ये अडकलेले असाल, कोणत्याही अडचणीत असाल किंवा तणावाखाली असाल, तरीही प्रत्येक प्रकारच्या समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची मनोकामना असेल, जसं की तुमच्या जीवनात धनप्राप्ती थांबली असेल, तर धर्मशास्त्रात सांगितलेल्या लवंगाच्या उपायाचा उपयोग करा. चारही बाजूंनी धन तुमच्याकडे खेचलं जाईल. जर तुम्ही नोकरीची तयारी करून थकले असाल आणि नोकरी लागत नसेल तर तुमची नोकरी नक्कीच लागेल.
याच्याप्रमाणे तुमचा बंद पडलेला व्यवसायही सुरू होईल आणि तुमच्या सर्व मनोकामना लवंगाच्या उपायाने पूर्ण होतील. फक्त हा लवंगाचा उपाय तुम्हाला शनिवारी 2-4 मिनिटे काढून करायचा आहे. मित्रांनो, भगवान शनिदेव महाराजांच्या आशीर्वादाने तुमची सर्व मनोकामना पूर्ण होईल. शनिदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख नाहीसे होईल. म्हणूनच जर तुम्हालाही वाटत असेल की भगवान शनिदेव महाराजांचा आशीर्वाद आणि कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमी राहावी, तर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा. हे खूपच अचूक उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. पण तुम्हाला याची विशेष काळजी घ्यावी लागेल की लवंगाचे उपाय जर चुकीच्या पद्धतीने केले गेले तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. कारण तंत्रशास्त्रात स्पष्टपणे सांगितले आहे की लवंगाचे उपाय खूप विचारपूर्वक आणि योग्य रीतीने केले पाहिजेत. याचा लाभ त्वरित मिळतो आणि परिणामही लगेच दिसतो. पण जर लवंगाचा उपाय चुकीच्या मुहूर्तावर केला गेला तर त्याचे दुष्परिणाम पाहायला मिळतात. पहा मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या. जसे भगवान गणेशजी, भगवान विष्णूजी, देवी दुर्गा, भगवान हनुमानजी महाराज आणि भगवान शिवजी या सर्व देवतांच्या पूजेमध्ये लवंगाचा उपाय नक्कीच केला जातो. जर त्यांच्या पूजेमध्ये लवंगाचा उपयोग नसेल तर ती पूजा संपन्न मानली जात नाही. दुसरीकडे जर लवंगाचा उपाय चुकीच्या पद्धतीने केला गेला तर अनेक देवी देवता रुष्ट होतात. म्हणूनच मित्रांनो, या गोष्टीची विशेष काळजी घ्या. जे उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते एका विशिष्ट मुहूर्तावर करायचे आहेत, त्यामुळे हे उपाय चुकीच्या पद्धतीने करू नका. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही एखाद्या पंडित, ज्योतिषी किंवा तांत्रिकाकडे जाता आणि त्यांच्याकडून पूजापाठ किंवा उपाय करवून घेतात तर त्याचा लाभ तुम्हाला थोडा थोडा मिळतो. पण जर तुम्ही स्वतः उपाय किंवा पूजा केली आणि ती सिद्ध केली तर त्याचा लाभ तुम्हाला त्वरित होतो आणि हा लाभ हजारो पटीने अधिक असतो. हे लवंगाचे उपाय खूपच सोपे आहेत, पण ते क्रियेनुसार आणि योग्य मुहूर्तावर करणे महत्त्वाचे आहे. एकदा हे उपाय केल्यानंतर त्याचा मागे वळून विचार करू नका. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील गरिबी, समस्या आणि इतर अडचणींमधून मुक्ती मिळवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा फक्त तुमच्यासाठीच नव्हे तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी आहे. चला मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला एक एक करून उपाय सांगतो, पण एक विनंती आहे, जर तुम्ही अद्याप व्हिडिओ लाईक केलेला नसेल तर कृपया लाईक करा. पहिला उपाय आहे शत्रूपासून मुक्ती मिळवण्याचा उपाय. मित्रांनो, तुम्हालाही माहिती आहे की आजच्या समाजात आपण साधा आणि सरळ जीवन जगत असलो तरी तुमचे शेजारी, नातेवाईक किंवा परिचित तुमच्यावर जळू लागतात आणि तुमच्या विरोधात कट रचतात.
ते तुमच्या नुकसानासाठी योजना आखतात. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त हे करायचे आहे की सलग 5 शनिवार कोणत्याही शनी मंदिरात जा. तिथे जाऊन मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावा आणि त्यात एक लवंग टाका. जर तुम्ही हे फक्त 5 शनिवारही केले तर मानून चाललात की शनिदेव महाराजांची कृपा तुम्हाला नक्कीच मिळेल. जो कोणी शत्रू तुमच्या मागे लागला असेल तो तुमचे काहीही बिघडवू शकणार नाही, कारण मित्रांनो, ज्याला शनिदेव महाराजांचा आशीर्वाद मिळतो त्याचे लाखो शत्रूही त्याचे काहीही नुकसान करू शकत नाहीत. दुसरा उपाय आहे घरातून नकारात्मक शक्तींना दूर करण्याचा. मित्रांनो, हा उपाय खूप सोपा आहे. जर तुमच्या घरात नकारात्मक शक्ती असतील, कोणी काळा जादू केला असेल किंवा बंधन घातले असेल आणि तुम्ही त्यामुळे त्रस्त असाल तर तुम्हाला कोणत्याही पंडिताकडे जाण्याची गरज नाही. हा उपाय तुम्ही स्वतः करू शकता. हा उपाय तुम्हाला शनिवारी रात्री करायचा आहे. यासाठी तुम्ही एक मातीचा भांडे किंवा हवे तर पितळेचे भांडे घेऊ शकता, पण लोखंडाचे भांडे घेऊ नका. आता तुम्हाला करायचे काय आहे, 11 लवंगा, 5 कापूर आणि 2 वेलदोडे घ्या. आम्ही पुन्हा सांगतो, 11 लवंगा, 5 कापूर आणि 2 वेलदोडे. या सर्वांना पेटवा आणि त्याचा धूर घरभर दाखवा. जेव्हा 11 लवंगा, 5 कापूर आणि 2 वेलदोडे पूर्णपणे जळून राख होतात तेव्हा त्या राखेला एका डब्यात ठेवा. त्या डब्यात ठेवलेल्या राखेला दररोज थोडं थोडं एका लोटाभर पाण्यात मिसळा आणि ते पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. जर तुम्ही हे केलं तर तुमच्या घरावर जे काही नकारात्मक शक्तींचे प्रभाव होते ते कायमचे संपुष्टात येतील. आणि मानून चला, शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात बरकत आणि प्रगती नक्कीच होईल. तिसरा उपाय जो आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो असा उपाय आहे ज्यामुळे तुम्हाला सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्ती मिळेल. समजा मित्रांनो, तुम्हाला कोणीतरी जखडून ठेवलं आहे ज्याचा तुम्ही वारंवार इलाज करून थकलात पण काहीही फायदा होत नाही. तुम्ही खूपच त्रस्त आहात, तणावाने वेढलेले आहात आणि अडचणी तुमच्या समोर उभ्या आहेत. तर अशा परिस्थितीत तुमची मदत कोण करू शकेल? इथे तुम्हाला भगवान भोलेनाथ, देवांचे देव महादेव यांची मदत हवी. अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. हा उपाय जो आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, जर तुम्ही केला तर तुम्हाला देवांचे देव महादेवांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सलग 5 आठवडे शनिवारी कोणत्याही शिव मंदिरात जावं लागेल. या 5 आठवड्यांपर्यंत तुम्ही तामसिक अन्न सेवन करू शकत नाही. तामसिक अन्न म्हणजे मद्यपान, मांसाहार आणि धूम्रपान यांचा त्याग करावा लागेल. या पूजेला तपस्येचा एक प्रकार मानले जाते. ज्यांनी हा उपाय केला आहे त्यांचे शरीर निरोगी झाले आहे, त्यांना रोगांपासून मुक्ती मिळाली आहे आणि त्यांच्या जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी संपल्या आहेत.
तुम्हाला फक्त इतकं करायचं आहे की शनिवारी स्नान करून 2 लवंगा घेऊन कोणत्याही शिव मंदिरात जावं. या 2 लवंगांना भगवान शिवजींना उत्तर दिशेकडे उभं राहून अर्पित करावं. तिथे तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा 1008 वेळा जप करावा लागेल. 1008 आणि 108 हे भगवान शिवजींचे आवडते क्रमांक आहेत. जर तुम्ही हे केलं तर मानून चला की उपाय केल्यानंतर तुम्हाला महादेवांची कृपा मिळेल. त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही रोगमुक्त व्हाल आणि तणाव व अडचणींमधून मुक्त व्हाल. मित्रांनो, यासाठी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि जर तुम्ही अजूनही व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करा. आता मित्रांनो, समजा आधी तुमचा व्यवसाय चांगला चालत होता पण नंतर बंद पडला, ठप्प झाला. तुम्ही या गोष्टीने खूपच त्रस्त आहात. तर यासाठी एक सोपा उपाय सांगितला जातो. तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की व्यवसायात आपल्याला कोणत्या तरी देवतेची मदत लागते. ती देवता म्हणजे भगवान गणेश. जर तुम्हाला भगवान गणेशजींचा आशीर्वाद मिळाला तर तुमचा व्यवसाय पुन्हा चांगला चालेल आणि तुम्ही खूप प्रगती कराल. त्यासाठी बुधवारी गणेश मंदिरात जावं. गणेशजींसमोर गाईच्या दुधापासून तयार केलेल्या तुपाचा दिवा लावावा. हे तुम्ही कोणत्याही बुधवारी करू शकता. तुम्हाला एक लाल पोटली घेऊन जावी लागेल. या लाल पोटलीत 21 मोजून घेतलेल्या लवंगा आणि 11 कापूर ठेवावे. मग ही पोटली गणेशजींच्या उजव्या पायांना स्पर्श करा. त्यानंतर ही पोटली घरी घेऊन या. ती तुमच्या दुकानात माती किंवा पितळेच्या भांड्यात जाळा. याचा धूर तुमच्या दुकानातील प्रत्येक कोपऱ्यात दाखवा. यामुळे तुमच्या दुकानात जे काही नजर दोष किंवा अडथळे होते ते दूर होतील. याच राखेचा थोडासा भाग गंगाजलासोबत घेऊन सलग 2 आठवडे म्हणजे 14 दिवस तुमच्या दुकानाच्या प्रवेशद्वारावर शिंपडा. जर तुम्ही हे केलं तर भगवान गणेशजींच्या आशीर्वादाने तुमचा बंद पडलेला व्यवसाय पुन्हा सुरू होईल. आणि मित्रांनो, तुम्ही तुमच्या व्यवसायात खूप प्रगती कराल. शेवटचा उपाय आहे धनप्राप्तीचा महाउपाय. जो कोणी हा उपाय करतो त्याला माता लक्ष्मीजींचा असा वरदान आणि आशीर्वाद मिळतो ज्यामुळे त्याच्या जीवनातील धनसंबंधित सर्व अडचणी संपतात. उपाय खूपच सोपा आहे. तुम्हाला फक्त एवढं करायचं आहे की शनिवारी, आणि लक्षात ठेवा, हा उपाय सलग 5 शनिवार करायचा आहे. शनिवारी संध्याकाळी स्नान करून तुमच्या घरातील पूजास्थळी जिथे माता लक्ष्मीजींची प्रतिमा किंवा चित्र आहे, एक गुलाब घ्यायचा आहे. त्या गुलाबात 5 लवंगा ठेवायच्या आणि माता लक्ष्मीजींना अर्पित करायच्या. मग तो गुलाब शनिवारी रात्री एखाद्या वाहत्या नदीत किंवा तळ्यात सोडून द्यायचा आणि या 5 लवंगांना लाल पोटलीत जतन करून ठेवायचं आहे. 5 शनिवारी झाल्यानंतर लाल पोटलीत 25 लवंगा जमा होतील. या 25 लवंगांना तुम्ही तुमच्या तिजोरीत, कपाटात किंवा ज्या ठिकाणाहून तुम्ही व्यापार करता त्या धनस्थानात ठेवावे. मित्रांनो, तुमच्या जीवनातील धनसंबंधित ज्या समस्या आहेत त्या संपुष्टात येतील.
माता लक्ष्मीजींच्या आशीर्वादाने तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल आणि सदैव तुमचे लक्ष्य साध्य करू शकाल. शास्त्रानुसार जर तुमचा स्वयंपाकघर व्यवस्थित असेल आणि त्यात या चुका होत नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुम्हाला संपत्तीने समृद्ध करतात. चला आता जाणून घेऊया त्या कोणत्या चुका आहेत. 1. काही स्त्रिया स्वयंपाक करण्याआधी स्नान करत नाहीत आणि हात पाय धुत नाहीत. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना केसांना किंवा चेहऱ्याला हात लावून परत न धुता स्वयंपाक करतात. अशा दूषित अन्नामुळे घरात आजारपण पसरते. माता अन्नपूर्णा रुष्ट होतात आणि अशा घरात दरिद्रता वास करते. अशा घरातील लोक यशस्वी होत नाहीत आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. म्हणून ही चूक कधीही करू नये. स्वच्छ हातांनी स्वयंपाक करणे आवश्यक आहे, जेणेकरून माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होतील. 2. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ती जागा स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट प्रभाव होतो. तसेच क्षुधा देवी रुष्ट होतात. अशा घरांमध्ये कमावणाऱ्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि तो हळूहळू गरिबीच्या गर्तेत जातो. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ ठेवा आणि गंगाजलाचा शिंपड करावा. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात आणि तुमच्या प्रत्येक कार्यात यश मिळते. तसेच कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कामात यश मिळते. 3. घरात धारदार वस्तू अधिक प्रमाणात ठेवू नयेत. यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे होऊ लागतात. स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी किंवा चाकू ठेवू नयेत. जर तुमच्याकडे जुने किंवा अनुपयोगी चाकू असतील तर ते काढून टाका. अशा वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि वाईट परिणाम होतो. 4. स्वयंपाकघराच्या समोर चप्पल, जोडे, झाडू किंवा पोछा ठेवू नयेत. यामुळे माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. हे पाप मानले जाते. म्हणून कधीही चप्पल, जोडे किंवा झाडू पोछा स्वयंपाकघराच्या समोर ठेवू नका, कारण यामुळे मोठा अनर्थ होऊ शकतो आणि माता रुष्ट होऊ शकतात. 5. स्वयंपाक करताना महिलांनी अन्न दूषित करू नये. असे केल्याने माता अन्नपूर्णांचा अपमान होतो. यामुळे घरात दरिद्रता वास करते आणि माता लक्ष्मी घर सोडून जातात. अनेक स्त्रिया स्वयंपाक करताना मीठ किंवा मसाले चेक करण्यासाठी खातात. असे करणे अशुभ मानले जाते. संपूर्ण अन्न दूषित करू नका. आधी थोडे अन्न कुठेतरी अर्पण करा किंवा कोणाला खायला द्या. त्यानंतरच तुम्ही अन्न चव पाहू शकता. 6. जर वारंवार तुमच्या अन्नात केस सापडत असतील तर याला साधी गोष्ट समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस सापडणे हा राहू केतूच्या वाईट प्रभावाचा संकेत आहे. अशा घरांमध्ये नेहमी दरिद्रता असते. हे माता अन्नपूर्णांचा मोठा अपमान आहे आणि याला घोर अनर्थ मानले जाते. यामुळे अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला गंभीर आजारांचा सामना करावा लागू शकतो. स्वयंपाक करताना महिलांनी नेहमी केस बांधूनच अन्न तयार करावे.
यामुळे अन्नाची शुद्धता टिकून राहते आणि माता अन्नपूर्णा प्रसन्न होतात. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात ठेवू नयेत. अशा वस्तू ठेवल्याने अडचणी वाढू लागतात. 1. आरसा. घर सुंदर दिसण्यासाठी काही लोक स्वयंपाकघरात आरसा लावतात, पण शास्त्रांनुसार स्वयंपाकघरात आरसा लावू नये, कारण स्वयंपाकघरात चुलीला अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते. जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरासाठी अशुभ मानले जाते. यामुळे घरात कलह आणि तणाव वाढतो आणि आर्थिक परिस्थिती बिघडते. म्हणून ही चूक कधीही करू नका. 2. मळलेले पीठ. खूप वेळा स्त्रिया स्वयंपाकघरात रोटी बनवण्यासाठी मळलेले पीठ किंवा उरलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी त्याच पिठाने रोट्या बनवतात. वास्तूनुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात मळलेले पीठ ठेवण्याने शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो, ज्यामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. 3. तुटलेले भांडे. स्वयंपाकघरात तुटलेली किंवा तडे गेलेली भांडी कधीही ठेवू नयेत. काही भांडी दीर्घकाळ वापरानंतर तुटतात, पण अनेक लोक असे तुटलेली भांडी वापरत राहतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. तुटलेल्या भांड्यांमुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद वाढू लागतात. आता आपण बासी रोटी खाण्याचे फायदे आणि तोटे याबद्दल बोलूया. मित्रांनो, जेव्हा अन्न बासी होतं तेव्हा आपण ते फेकून देतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की बासी अन्न तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं? बासी रोटी पाचनतंत्रासाठी चमत्कारिक मानली जाते. यामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते, जे पचनात मदत करते. बासी रोटीमुळे पोट फुगणे, गॅस आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या दूर होतात. तथापि शास्त्रांनुसार अन्न नेहमी ताजं खावं, पण जोपर्यंत अन्न खाण्यायोग्य आहे आणि खराब झालेलं नाही तोपर्यंत ते फेकू नका. अन्न फेकणं म्हणजे त्याचा अपमान आहे. जो व्यक्ती बासी अन्नाला सन्मान देतो आणि त्याला ग्रहण करतो त्याच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहतात. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही बासी रोटी खाणार असाल किंवा ती लहान मुलांना देणार असाल तेव्हा ती आधी तपासून पहा. जर बासी रोटीवर बुरशी आली असेल किंवा त्याला वास येत असेल तर ती खाऊ नका. यामुळे तुमचं किंवा मुलांचं आरोग्य बिघडू शकतं. बासी रोटी दीर्घकाळ घरात ठेवणं देखील अशुभ मानलं जातं, कारण यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. आता मित्रांनो, तुम्हाला एक प्रभावी आणि चमत्कारिक उपाय सांगते जो तुमचं नशीब उजळवू शकतो. परंपरेनुसार गाय, गंगा आणि गायत्री यांना खूप धार्मिक महत्त्व आहे. असं मानलं जातं की गौमातेच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गौमातेला पूजणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवी देवतांची कृपा होते. गौसेवेने केवळ या जन्माचे नव्हे तर पूर्वजन्माचेही दोष दूर होतात. दररोज सकाळी तुमच्या घरात स्वयंपाक सुरू करण्याआधी सर्वप्रथम बनवलेली रोटी गौमातेसाठी काढा. जेवणाच्या आधी ही रोटी गौमातेच्या चरणी अर्पण करा. शक्य असल्यास काली गाय असल्यास तिला खायला द्या. जर काली गाय मिळाली नाही तर पांढऱ्या गायीलाही रोटी खायला घालू शकता.
गायीसाठी रोटी बनवताना याची काळजी घ्या की रोटी ताजी असावी. गायीला कधीही बासी रोटी देऊ नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि जे काम होणार असतं ते देखील अडचणीत येतं. कोणत्याही उपाय करताना श्रद्धा आणि नियम पाळा, ज्यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा यांची कृपा सदैव तुमच्यावर राहील. यामुळे तुमच्या घरात नेहमी नकारात्मक ऊर्जा राहील आणि तुम्ही ज्या कामात हात घालाल त्या कामात अपयशच येईल. म्हणून प्रयत्न करा की गायीला रोज ताजी रोटी बनवून खायला द्यावी. बासी रोटी अजिबात खायला देऊ नका. तसेच सडलेली किंवा खराब झालेली फळे आणि भाजीपाला गायीला कधीही खायला देऊ नये. जर तुमच्या घरात फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर ती गायीला देऊ नका. असे केल्याने तुमचे नशीब खराब होऊ शकते. सडलेल्या गोष्टी खायला दिल्याने नकारात्मक परिणाम वाढतो. त्याऐवजी तुम्ही आट्याच्या 11 लहान लोया बनवून त्यावर हळद लावून गायीला खायला द्या. प्रत्येक लोई खायला घालताना गायीच्या शिंगांवर हात फिरवा, पाठीवर हात फिरवा आणि मस्तकावरही हात फिरवा. त्यानंतर माता गायीच्या चरणांचा स्पर्श करा. मित्रांनो, असे केल्याने तुमचे सर्व काम पूर्ण होऊ लागतील. जे दुःखाचे दिवस चालू आहेत ते समाप्त होतील आणि तुमच्या जीवनात आनंदच आनंद असेल. याशिवाय जर तुम्ही 7 वेळा गायीची प्रदक्षिणा घातली तरी तुमचे सर्व काम पूर्ण होईल. जेव्हा गायीला रोटी द्याल तेव्हा रोटीवर हळद लावा, थोडा गूळ ठेवा किंवा थोडं तूप ठेवा. जर गूळ किंवा तूप उपलब्ध नसेल तर रोटीवर काहीतरी ठेवाच. गायीला कधीही कोरडी रोटी खाऊ देऊ नका. याचा अर्थ रोटीवर काहीतरी ठेवूनच द्यावी. फक्त इतके केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख आणि वेदना संपुष्टात येतील. दररोजच्या जीवनात जसं आपण म्हणतो, गायीला रोटी देणं पितृदोष दूर करण्याचा एक प्रभावी उपाय आहे. जर तुमच्या कामात वारंवार अडथळे येत असतील, संतानप्राप्तीमध्ये अडचण येत असेल किंवा धनसंबंधित समस्या असतील तर हे संकेत असू शकतात की तुमचे पितर नाराज आहेत. पितृदोष दूर करण्यासाठी असं सांगितलं जातं की अमावस्येच्या दिवशी तांदळाच्या खिरीत रोटी टाकून ती घराच्या छतावर कावळ्यांना खायला द्यावी किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न द्यावं. यामुळे पितृदोष दूर होईल आणि इतर अडचणीही संपुष्टात येतील. विष्णुपुराणाच्या 12व्या अध्यायात सांगितलं आहे की जर एखादा उपाशी व्यक्ती तुमच्या दारात आला तर त्याला भरपेट अन्न द्यावं. यामुळे भगवान नारायण प्रसन्न होतात आणि धनसंपत्तीची कधीही कमी होत नाही. याशिवाय मनुष्याला परलोकातही सुख मिळतं. मित्रांनो, रोटी फक्त भूक भागवण्यासाठी नसते, ती आपलं झोपलेलं नशीबही जागवू शकते. पण बरेच लोक रोटीच्या योग्य उपयोगाबद्दल जाणत नाहीत, म्हणून त्याचा फायदा घेऊ शकत नाहीत. आता मी तुम्हाला सांगते की रोटीने तुम्ही तुमचं नशीब कसं चमकवू शकता. विशेषतः बासी रोटीच्या उपायाबद्दल, ज्यामुळे तुम्ही कोणालाही तुमचं म्हणणं मानायला भाग पाडू शकता. तंत्रात याला वशीकरण म्हणतात. हा उपाय सोपा आहे आणि चुकीचा नाही, फक्त योग्य पद्धतीने करायला हवा. जर तुमचे पती किंवा पत्नी रुसले असतील आणि समजून घेत नसतील तर या उपायाने त्यांना मनवू शकता. सर्वप्रथम ग्रह दोषांबद्दल बोलायचं तर शनी, राहू आणि केतू यांना पाप ग्रह म्हणतात.
त्यांच्या दशेमुळे साधारणतः प्रत्येक तिसरा व्यक्ती त्रस्त असतो. या तीन अशुभ ग्रहांना अनुकूल बनवण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे रोटीवर मोहरीचं तेल लावून शनिवारी काळ्या कुत्र्याला खायला देणं. जर दररोज देणं शक्य असेल तर ते अधिक चांगलं आहे. जर काळा कुत्रा नसेल तर दोन रंगाचा किंवा कोणत्याही रंगाचा कुत्रा चालेल. ग्रह दोष, नजरेचा दोष किंवा कोणीतरी केलेला टोना टोटका, भूतप्रेताचा साया हे सर्व केतू ग्रहाशी संबंधित मानले जातात. कुत्र्याला रोटी खाऊ घातल्याने हे सर्व दोष दूर होऊ शकतात. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा लहान मुलं रडतात किंवा अन्न खात नाहीत आणि तुम्हाला वाटतं की त्यांना नजर लागली आहे, तर अशा वेळी रोटीचा उपाय करायला हवा. यामुळे नजरेचा दोष दूर होतो आणि घरात शांतता टिकून राहते. असं म्हणतात की एक रोटी घ्या आणि त्यावर गुळाचा एक तुकडा ठेवा. ही रोटी गुंडाळून बाळाच्या डोक्यावरून 3 वेळा घड्याळाच्या उलट दिशेने फिरवा आणि नंतर ती रोटी गुळासह एखाद्या कुत्र्याला खाऊ घाला. जर बाळ आजारी असेल तर हा उपाय केल्यावर खूप लवकर परिणाम दिसतो. जर परिणाम दिसला नाही तर हा उपाय 2-3 वेळा करा, बाळ हळूहळू बरे होऊ लागेल. आता मी तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे जो तुमच्या जीवनातील समस्या मुळापासून काढून टाकेल. हा उपाय कधी आणि कसा करायचा याकडे लक्ष द्या. सकाळी तुम्ही स्नान करून तयार झाल्यावर आणि पहिला स्वयंपाक केल्यानंतर पहिली रोटी घ्या. या रोटीवर तूप किंवा शुद्ध मोहरीचं तेल लावा. कोरडी रोटी ठेवू नका. थोडं तूप किंवा तेल लावल्यानंतर त्यावर पिठी साखर किंवा साधी साखर भुरभुरा. आता ही रोटी दोन्ही हातांनी धरून काही मिनिटे तुमच्या घरातील इष्ट देवता किंवा देवीचे ध्यान करा. मनातून नमस्कार करा, पण कोणत्याही प्रकारची तक्रार किंवा नकारात्मक गोष्ट करू नका. शक्ती स्वतःच समजते की तुम्हाला काय हवं आहे. यानंतर रोटीचे 4 समान भाग करा. पहिला भाग, या तुकड्याचे 2 छोटे छोटे तुकडे करा आणि घराच्या छतावर ठेवा. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर बाल्कनीत पक्ष्यांसाठी ठेवा. जर हे घरात शक्य नसेल तर व्यापाराच्या ठिकाणीही करू शकता. यामुळे तुमचे पितृदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या कामांमध्ये 100% मदत करतात. व्यापार आणि धनलाभ सुरू होतो. व्यापार दुपटीने आणि चौपट वाढतो. दुसरा भाग, हा तुकडा छोटे छोटे करून मुंग्यांच्या बिळावर ठेवा. यामुळे तुमच्या प्रगतीत स्थिरता येते. तुमच्या प्रगतीवर जळणारे किंवा वाईट नजर ठेवणारे लोक निष्फळ ठरतात. हा उपाय केल्याने तुमचं धन आणि व्यवसाय सुरक्षित राहतो. कोणत्याही प्रकारची वाईट नजर किंवा नकारात्मक ऊर्जा दूर होते. तिसरा भाग, हा तुकडा एखाद्या भटक्या कुत्र्याला खाऊ घाला. लक्षात ठेवा की हा तुकडा घरच्या पाळीव कुत्र्याला देऊ नका. रस्त्यावर भटकणाऱ्या एखाद्या कुत्र्याला ही रोटी द्या. जर तो काळ्या रंगाचा कुत्रा असेल तर खूप चांगलं, पण कुत्र्याचा रंग महत्त्वाचा नाही. या उपायाने तुमचे शत्रू संपतात. शत्रू कितीही कटकारस्थानं रचू देत, ते तुमचं काहीही वाईट करू शकणार नाहीत.
चौथा भाग हा तुकडा चौरस्त्यावर ठेवा. याला महामाईचा भोग असं म्हटलं जातं. या क्रियेमुळे महामाई तुमचं सर्व बाजूंनी रक्षण करते. जर कोणत्याही शक्तिशाली तांत्रिक क्रियेचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा उपयोग तुमच्यावर केला गेला असेल तर माता राणीच्या कृपेने ते सगळे निष्फळ होतात. जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत असाल तर खूपच चांगलं, अन्यथा किमान शनिवारी किंवा सलग 4 शनिवारी हा उपाय नक्की करा. तुम्हाला दिसेल की तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.